संदेश देणारे सिद्धार्थ गौतम बुद्ध, बुद्धाच्याच मानवतावादाचा वसा आणि वारसा काश्मीर ते कन्याकुमारी, चंदगड ते चंदीगड, चांदा ते बांदा या संपूर्ण देशामध्ये 84,000 बौद्ध स्तूप, बौद्ध लेण्या आणि बौद्ध विहार स्थापन करून ज्यांनी जतन केला ते सम्राट अशोक. तत्कालीन बहुजन समाजाचं प्रबोधन ज्यांनी आपल्या वाणी आणि लेखणीच्या माध्यमातून करून समाज प्रबोधनासाठी फार मोठं योगदान दिलं ते राष्ट्रसंत कबीर. तत्काळामध्ये ब्राह्मण आणि दलित असा 12व्या शतकात ज्यांनी आंतरजातीय विवाह घडवून आणला, अनुभव मंडप सारखा ग्रंथ लिहिला आणि समतेचा विचार कर्नाटक महाराष्ट्रामध्ये त्या काळात सांगितला ते बसवण्णा. मराठी भाषा ज्यांनी पहिल्यांदा ज्ञानेश्वरांच्याही पूर्वी 100 वर्ष अगोदर ग्रंथामध्ये लिहिण्याचं काम केलं आणि मी भिक्षा घेतली तर फक्त मान महार समाजातली मागून आणलेलीच घेईन असं ज्यांनी सांगितलं ते चक्रधर स्वामी. बहुजन स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, विद्रोही राष्ट्रसंत तुकाराम महाराज, फुले शाहू आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई, सत्यशोधक चळवळीचे आधारवड, आधारस्तंभ, संरक्षक आणि संवर्धक सत्यशोधक लहुजी वस्ताद साळवे. 5 मार्च 1855 मध्ये ज्ञानोदयमध्ये मांग महाराजांच्या दुःखाचा निबंध जिनं त्या काळात लिहिला ती मातंग समाजाची आद्य विद्यार्थिनी, आद्य शिक्षिका, धर्मचिकित्सक मुक्ता साळवे, फुले दाम्पत्याची आद्य विद्यार्थिनी मुक्ता साळवे, सत्यशोधक लोकशाहीर साहित्य सम्राट कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे, राष्ट्रसंत गाडगेबाबा, कर्मवीर बाबुराव पाटील, रामस्वामी पेरियार, उमाजी नाईक, बिरसा मुंडा, तंट्या भिल्ल, रामस्वामी पेरियार, अहिल्याबाई होळकर या सर्व बहुजन नायकांच्या विचारांना आणि प्रतिमांना सुरुवातीला विनम्र असं अभिवादन करतो. आजच्या या युगनायक साहित्य संमेलनाचं उद्घाटन माझ्यासारख्या सर्वसामान्य शिक्षक कार्यकर्त्याकडं करण्याचा मला जो मान सन्मान बहाल केला त्याबद्दल मी संयोजक माझे धम्मबंधू अरुण जावळे, त्याचबरोबर संयोजक आमचे मार्गदर्शक नारायण जावलीकर साहेब, कांबळे साहेब, चंद्रकांत आप्पा या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि या संमेलनाचं बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून उद्घाटन झालं असं सुरुवातीला जाहीर करतो. सातारा हा क्रांतीचा बालेकिल्ला आहे. अण्णाभाऊ साठेंनी कथा कादंबऱ्यात साताऱ्याचं वर्णन हे मराठ्यांचं काळीज आहे. काजळासारखी काळीभोर जमीन आणि जिथं कृष्णा कोयना या दुथडी भरून वाहतात असा तो सातारा, असं या साताऱ्याचं वर्णन केलेलं आहे. ही सातारा ही भीमाई भूमी, क्रांतीभूमी म्हणून आम्ही या साताऱ्याला ओळखतो, पाहतो, अनुभवतो. कारण बाबासाहेबांची पावलं या साताऱ्यात उमटलेली आहेत. या रस्त्यानं बाबासाहेब पहिलेच चौथी राजवाड्याच्या शाळेत गेलेले आहेत. कर्मवीर भाऊराव पाटलांची पावलं या रस्त्याने गेलेली आहेत. असे थोर मोठे जे लोक महापुरुष होऊन गेलेले आहेत, अण्णाभाऊ साठे आणि कर्मवीर भाऊराव पाटील हे या रयत शिक्षण संस्थेच्या इथं समोर असलेल्या शाहू बोर्डिंग मध्ये गप्पा मारत बसलेले असायचे. त्या असा हा क्रांतीचा बालेकिल्ला असलेला, सत्यशोधक चळवळीचा आधारवड असलेला, क्रांतिसिंह नाना पाटलांच्या सभा त्या काळातल्या स्वातंत्र्य चळवळीतल्या या पोवई नाक्यावर आता जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी होत असायच्या. आणि जिव्हाळा नावाचं जे दैनिक आहे आंबेडकरांचं, त्यांच्या माडीवर राहण्यासाठी किंवा त्यांचं जे घर आहे त्या काळातलं, त्या ठिकाणी हे क्रांतिकारकांचा एक अड्डा, थांबण्याचं ठिकाण, गुप्त ठिकाण असं त्या काळात असायचं. असा एक क्रांतिकारक असा जिल्हा आहे, ही भूमी आहे. आणि म्हणून अशा या साताऱ्याच्या चार भिंतीच्या पायथ्याला, अजिंक्य ताऱ्याच्या पायथ्याला, खरं तर याचा इतिहास मी गेल्या वेळेस पण या सभागृहात बोललो होतो की देवनाथ, नागनाथ आणि देवकाई यांचा या महार कुटुंबाचा बळी देऊन इथं पुरंदर किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली होती. आणि या अजिंक्य ताऱ्याच्या पायथ्याला माझं गाव आजोळ हे शहापूर आहे. त्या शहापूरचं सख्खे कुटुंब हे बळी दिलं गेलं आणि चार भिंतांनी या अजिंक्य ताऱ्याचं बांधकाम झालेलं आहे. म्हणजे तुमच्या तोंडात तेल शेंदूर ओतून तुमचा निर्वंश करून तुम्हाला मातीत गाडून हे राज्य उभं राहिलेलं आहे, हे गड किल्ले उभे राहिलेले आहे. मराठवाड्यात आपल्याकडे जसे गड किल्ले आहेत तसे मराठवाड्यात गडी असं त्याला म्हणतात. आणि तिकडं म्हण आहे, गडी तिथं मागाला गाडी, म्हणजे तुम्हाला गाडून तुमचा बळी देऊन, म्हणून मागांना पवित्र समजणारांचा आणि मागांना तेल शेंदूर पाजून त्याचा निर्वंश करणाऱ्यांचा धर्म एक असू शकत नाही. आह साळुंक्यांच्या भाषेत सांगायचं तर तुमचा धर्म कसा काही एक असू शकतो? तुम्हाला एका बाजूला पवित्र पण मानताय, किरसुनी तुमची पूजली जाते, आणि दुसऱ्या बाजूला तेल शेंदूर पाजून तुमचा निर्वंश केला जातोय. तर निर्वंश करणाऱ्यांचा आणि पुजणाऱ्यांचा भेटला माग वगैरे या अर्थानं धर्म एक असू शकत नाही, असं डॉक्टर गुरुवर्य डॉक्टर आर साळुंके यांच्या भाषेत सांगावं लागेल. बांधवांनो, या सभागृहामध्ये खूप मोठी माणसं, माझे मित्र बंधू या ठिकाणी शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर साहेब आलेले आहेत, त्यांचं आपण टाळ्या वाजवून सगळ्यांनी या संमेलनामध्ये स्वागत करूया. बाबासाहेब आंबेडकरांचा परिस्पर्श ज्यांना झाला आणि वाई शहरामध्ये बाबासाहेबांचा सहवास ज्यांना लाभला, बाबासाहेबांची पावलं ज्यांच्या घराला लागली, असे या ठिकाणी ज्येष्ठ मार्गदर्शक सर आलेले आहेत, कुलकर्णी सर, त्यांचंही या ठिकाणी आपण स्वागत करूया. हे सर आयुष्यभर आंबेडकरमय होऊन जगलेले आहेत, उभं आयुष्य. जनार्दन गाडगे सर असतील, यांच्या चळवळी बघून आम्ही चळवळीत आलेलो आहोत. आज मीपणा, अहंकार, गटतट, मतभेद याच्या हा देश आणि देशाच्या चळवळी, विशेषतः महाराष्ट्रातल्या चळवळी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे आजचं साहित्यिक भाषण करण्याच्या ऐवजी सामाजिक जे काही आता सध्या हालचाली चालू आहे त्या सामाजिक चळवळीचं विचारमंथन या निमित्तानं घडावं, हा माझा या उद्घाटनाचा मुख्य हेतू आहे. पोटात मनुस्मृती आणि ओठात संविधान अशा ढोंगी, बेगडी, षडयंत्री सनातनी मंडळींचं राज्य या देशावर आहे. राज्यात तेच आहे, देशात तेच आहे आणि म्हणजे साध्या साध्या गोष्टी आहेत. त्या काळामध्ये आपण आपल्या देशाचा राष्ट्रध्वज तिरंगा मानतो. तिरंगा म्हणजे तीन रंग आहे. खरं त्यात भलं मोठं अशोक चक्र आहे, त्याला आपण बेरजेत धरतच नाही. म्हणजे वर भगवा आहे, मध्ये पांढरा आहे, खाली निळा हिरवा आहे आणि मध्ये अशोक चक्र आहे. याचा अर्थ ते अशोक चक्र वजा करून तुम्ही तिरंगा म्हणताय. अशोक चक्र तिरंग्यातलं, राष्ट्रध्वजातलं जेवढं आपण विचारात घेत नाही, तितकाच इथला दलित, शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित समाज आपण बेरजेत धरत नाही. इथले सत्ताधारी जात्यांध धर्मांध लोक हे गृहीत धरत नाही. हा माझा बोलण्याचा मुख्य हेतू आहे. आज मी आता सुरुवातीला म्हणालो, 84,000 बौद्ध स्तूप, बौद्ध लेण्या आणि बौद्ध विहार ही या देशात स्थापन केली गेलेली आहे. आज आपण मोजायला गेलो तर 84 सुद्धा बौद्ध लेण्या, बौद्ध विहार, बौद्ध स्तूप सापडणार नाही. मग हे गेले कुठं? तर ते त्याच जागेवर आहे, फक्त त्यांना तेल आणि शेंदूर फासलं गेलं आणि त्याचं हिंदू देवदेवतांच्या प्राचीन मंदिरात या बौद्ध विहारांचं रूपांतर केलं गेलं. याचा अर्थ कोल्हापूरच्या अंबाबाईचं मंदिर असेल, तुळजापूरचं मंदिर असेल, पंढरपूरच्या पांडुरंगाचं मंदिर असेल, बालाजीचं तिरुपतीचं मंदिर असेल, सोरटी सोमनाथाचं मंदिर असेल, केदारनाथाचं मंदिर असेल, किंबहुना अयोध्येतलं रामाचं मंदिर असेल, यांनी मस्जिद म्हणून सांगितलं, पण त्याच्या मुळाशी पायथ्याशी बौद्ध लेणे आहेत, बौद्ध विहार आहेत, बौद्ध स्तूप आहे. याचा अर्थ या देशातली जेवढी प्राचीन मंदिरं दिसत आहेत ती सगळी गिळंकृत केलेली आहेत या सनातनी मनुवादी मंडळींनी. ती मूळची बौद्ध विहार आहे, बौद्ध स्तूप आहे, बौद्ध लेण्या आहेत. आणि ज्या बौद्ध लेण्या आहेत, उदाहरणार्थ कोल्हापूर जिल्ह्यातल्या ज्योतिबाच्या पायथ्याला पोहाळे लेणी आहे, बौद्ध लेणी, त्याला तेल आणि शेंदूर फासलेला आहे आणि पांडव इथं आले एका रात्रीत या पांडव लेण्या तयार केल्या. म्हणजे बौद्ध लेण्याचं पांडव लेण्यात रूपांतर करणं हे एक मोठं षडयंत्र या देशात चालूच आहे. आणि आता तर आपण अजिंठा वेरूळच्या लेणी पाहतोय, जगप्रसिद्ध असलेल्या 2500 वर्षापासून अस्तित्वात असलेल्या या देशाचं वैभव असलेल्या या बौद्ध लेण्या आहेत, जागतिक हेरिटेजमध्ये त्याचा वारसा आहे. त्याच्या बाजूला 1 किलोमीटरवर परवा सुरुंग लावलेले आहे आणि त्या अजंठा वेरूळ लेण्यांना चिरा पडलेल्या आहेत, भेद जातो आहे. म्हणजे हे सगळं उद्ध्वस्त, जसं अफगाणिस्तानमधली बुद्धाची जगातली सर्वात उंच इमारत होती ती तोफा लावून उद्ध्वस्त केली गेली, तोडून काढली, तशाच पद्धतीनं या ठिकाणी या देशामध्ये सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष एक षडयंत्र काम करताना दिसत आहे. मी थायलंड, बँकॉक, भूतानला गेलेलो आहे, तिथली बुद्ध विहार पाहिले. इथं जन्माला आलेला बुद्ध जगभर पोचलेला आहे आणि जगभरातल्या 64 देशामध्ये बुद्धाच्या विचारानं देश चालताय. पण त्या बुद्ध विहारात सुद्धा, म्हणजे भूतानच्या बुद्ध विहारामध्ये गोल्डन बुद्धा, व्हाईट बुद्धा असे जवळजवळ 100-125 फूट बुद्धाचे स्टॅच्यू आहेत, मूर्ती आहेत. पण त्याच विहारामध्ये बाजूच्या छोट्या मंदिरात एक छोटं मंदिर उभं केलंय आणि त्याच्यामध्ये गणपती बसवलेला आहे. म्हणजे इथला संघ इथंच कार्यरत आहे असं नाही, तो जगभर पोचलेला आहे. आणि जगभर जिथं जिथं बुद्ध पोचले तिथं तिथं जाऊन ही याचीच एक शाखा आहे, जे सावरकर सांगत होते हे अधिकृतरित्या पोहोचवण्याचं काम ही मंडळी करताना दिसत आहे. हे मोठं आव्हान आहे. आणि इथं तू मोठा की मी मोठा, अरुण संमेलन घेतलं की जायचं की जायचं नाही, याचा का सन्मान केला, त्याला का बोलवलं, याच्यात आपण मुश्किल आहोत आणि ते मात्र राज्य करायला लागलेले आहे. त्यांची मुलं सिलिकॉन व्हॅलीत आहे आणि आपली मात्र इकडं दहीहंडीत आहे. हा दुजाभाव जो आहे ना, हा त्याने काय करायची गरजच नाही, त्यांचं काम ते प्रामाणिक करताय.
बहुजन समाज बहुजन समाजाजवळ बसत नाही, बहुजनांचा ऐकत नाही, बहुजनांना मानत नाही आणि बहुजन संघटित होत नाही. ही खरं खंत आहे, ही व्यथा आहे आणि म्हणून या देशात या समाजाचा पराभव व्हायला लागले. युगनायकांचे विचार साहित्य संमेलन म्हटलंय. हे युगनायक होऊन गेले, ज्यांची मी नावं घेतली महापुरुषांची, महामानवांची, त्यांनी युग बदलणारं काम केलेलं आहे. त्यांच्या विचारांची आज काय अवस्था आहे या देशामध्ये, या भारतामध्ये, या राज्यामध्ये? फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र आज साहित्य संमेलनाच्या निमित्तानं विचार करूया. हे खरं मी उद्घाटकीय भाषण म्हणजे मोकळी चर्चा, संवाद करतो. हा फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र आज पुरोगामी राहिलाय का? आपल्या मनाला प्रश्न विचार. हा इथल्या तिघांनी, आताच्या मुंबईतल्या तिघांनी आणि दिल्लीतल्या दोघांनी हा देश रसातळावर न्यायचं षडयंत्र चालवलेलं आहे. जनसुरक्षा विधेयक आणलं, बोलायला बंदी घातली, लिहायला बंदी घातली. अघोषित आणीबाणी या देशात सध्या चालू आहे. याला भिंती नसलेला ओपन जेल म्हणजे आजचा भारत देश आहे. प्रत्येक भारतीय नागरिक गुलाम करून सोडलेला आहे मानसिक. म्हणजे मी नोकरी करतोय, तुम्ही काय बोलायचं काय नाही. बाबासाहेबांनी भारताच्या संविधानाच्या कलम 119 अ ब क ड अन्वये व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे, लिहिण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. परंतु हे अंमलबजावणी करताना आता अडथळे निर्माण केले जात आहेत. म्हणजे संविधानाला हात न लावता संविधान बरोबर बाजूला करण्याचं काम आज उत्तर भारत जर तुम्ही पाहिला, रील्स, व्हिडिओ आणि सोशल मीडिया जर पाहिला, बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना होते, बुद्धांच्या मूर्तीची विटंबना होते, दलितांना कामाला येत नाही म्हटल्यानंतर त्यांची दाढी मिशा काढली जाते, दलित महिलांच्यावर अत्याचार होत आहेत, पुतळे उद्ध्वस्त केले जात आहेत, गावाच्या गावं बेचिराख केली जात आहेत, घोड्यावर का बसला दलिताचा नवरदेव म्हणून तिकडे मारला जातोय. हे तिकडेही चालू आहे ना आपल्याकडेही चालू आहे. देश एका वेगळ्या वळणावर आलेला आहे. तिकडं दिल्ली संसदेत चंद्रशेखर रावण एक भूमिका घेताना दिसतोय आणि दुसरा आपला राज्यातला एखादा माणूस तिथं प्रतिनिधित्व करताना ते किती चांगले आहेत, जे जुलूम जबरदस्ती करतायत, जे संविधान मोडकळी साधतायत, ते किती चांगले आहेत हे आपले लोक सांगायला लागलेले आहेत. म्हणजे दोघांच्यातला फरक आपल्याला दिसून येतोय आणि म्हणून आपण चिंतन करणं, मनन करणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. खरं तर बाबासाहेबांनी ज्या वेळेला संविधान लिहिलं त्यावेळेला या देशाचं नाव भारत असं दिलं. That is India. या भारताला भारत हे कधी म्हणताना दिसलेत का? 75 वर्ष झाली, अमृत महोत्सव आपण साजरा केला, हिंदुस्थान असा शब्दप्रयोग वापरला जातोय. 75 वर्ष झालं म्हणजे भारत या देशाशी यांनी केलेली बेईमानी आहे. भारताला भारत म्हणत नाही. संविधानानं दिलेलं नाव हे लोकप्रतिनिधी संविधानाची शपथ घेऊन राज्यकर्ता सत्ताधारी झालेले आहे. हे भारताला भारत देश म्हणत नाहीत, त्याला हिंदुस्थान म्हणतात. ही मखलाशी आहे. आपण आपल्यात मशगूल आहोत, तू मोठा की मी मोठा, म्हणून जाती आणि धार्मिक उन्माद, अस्मितांचा उन्माद या भारतीयत्वाला आता गिळंकृत करताना आपल्याला दिसतोय. मी संयोजकांना म्हणत होतो की उद्घाटन करायचं तर बाबासाहेबांना अभिवादन करूयाच, पण ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशी चातुर्वर्ण्याची एक उतरंड आजही अस्तित्वात आहे. वर्ण व्यवस्था आजही आहे आणि कधी नव्हे इतकी आता ती प्रबळ झालेली आहे, शक्तिशाली झालेली आहे, बलशाली झालेली आहे. ती उतरंड आणूया आणि काठीनं ती उतरंड फोडूया आणि असं अभिनव उद्घाटन आपण करूया. ही जात व्यवस्था कवडी मोलाची जात आज लाख मोलाची वाटायला लागलेली आहे प्रत्येकाला. आणि बाबासाहेब तर सांगतायत ही बिनमजलीची इमारत आहे. वरचा कितीही नालायक असला तर त्याला खाली खेचलं जात नाही आणि खालचा कितीही गुणवंत असला, ज्ञानी विद्वान असला तरी त्याला वरचं स्थान दिलं जात नाही. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश भूषण गवई सर्वोच्च पद आहे या देशाचं, त्यांच्याबद्दल आता जातीय विष आणि एक नॅरोगंट पसरवला जातोय या बहुजन समाजामध्ये की हे तिथं आले हे पण नको. राष्ट्रपती हे या देशाचं 140 कोटीचं सर्वोच्च पद आहे, त्यांचा शब्द अंतिम शब्द, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश हा अंतिम शब्द, हा आदेश आहे, सुप्रीम कोर्ट आहे, सर्वोच्च स्थानावर आहे. त्यांच्याबद्दल सुद्धा सोशल मीडिया वेगळ्या प्रकारचा एक जातीय अदृश्य व्हायरस या सोशल मीडियातून आपल्याला दिसतो आहे. आणि म्हणून धार्मिक राजकीय गुलामगिरी ही मानसिक गुलामगिरीला नव्या रूपात खतपाणी घालून भारताला वैचारिक पंगुत्व बहाल करताना आपल्याला दिसते. भारत हा वैचारिक पंगू झालेला आहे, कारण क्रांती फुले शाहू आंबेडकरांनी केली, 150-200 वर्षाच्या त्या फुले शाहू आंबेडकरांच्या काळात हा देश कितीतरी पुढे गेला होता, वाटचाल पुढे झालेली होती. या 10-11 वर्षात या राज्यातले तिघ आणि दिल्लीतले दोघं मिळून या फुले शाहू आंबेडकरांच्या मानवतावादी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष अशा वाटचालीला, क्रांतीला प्रतिक्रांतीनं उत्तर द्यायला लागले. देशात आज प्रतिक्रांती चालू आहे. बुवा, बाबा, साधू म्हणजे ज्याला ज्याला या महापुरुषांचा विरोध होता, देव, दैव, अध्यात्म, कर्मकांड, उपवास, व्रत, वैकल्य, जात्यांधपणा, धर्मांधपणा, ते ते आता जोमात सुरू झालेलं आहे. वारकऱ्यांना सरकारी पेन्शन, लाडक्या बहिणींना बहुजनाच्या वाट्याचा जो निधी होता मागासवर्गीयांचा, तो 750 कोटी इकडचा उचलला आणि तिकडे बहिणींना देऊ केला आणि राज्य आणलं त्यांनी. म्हणजे तुमच्या विकासाचं जे जे आहे ते ते गिळंकृत करायचं आणि आपल्यातल्या एका दोघाला असं तुकडे टाकले की ते पुन्हा त्यांचं चांगलं करत सगळ्या देशभर फिरताय. आपले नेते शत्रूच्या गोटात कधीच डेरे दाखल झालेले आहेत, मग ते नागपूरचे असू दे अन्यथा इकडच्या पश्चिम महाराष्ट्रातले असू दे, दोघंही दाढेवाले हे डेरे दाखल झाले तिकडं आणि त्यामुळं त्यांना बहुजनांचा पराभव करायला फारसा वेळ लागत नाही. थोडंसं कटू आहे पण दाहक वास्तव आहे, हे आपण समजून घेऊया. परिवर्तनाच्या, प्रबोधनाच्या सामाजिक साहित्यिक चळवळी आज दिशाहीन बनलेल्या आहेत. फुले शाहू आंबेडकरांचा क्रांतीरथ जो आहे तो स्वार्थाच्या चिखलात आता घट्ट रुतून बसलेला आहे. क्रांतीचे शिलेदार सेनापती आता मी म्हणालो तसं शत्रूच्या छावणीत डेरे दाखल होऊन रममाण झालेल्या आहेत सत्तेच्या त्या अभिलाषेपोटी. समाज कल्याणाच्या ऐवजी कुटुंब कल्याण चालू आहे. नेते फितूर झाल्याने सैन्य गोंधळलेल्या अवस्थेत आहे. अन्याय अत्याचारात वाढ झालेली आहे. समाज दिशाहीन बनून दिशाहीनपणे सैरावैरा भटकताना दिसतोय. दररोज तुम्ही म्हणजे झोपू शकत नाही. एखादा संवेदनशील भारतीय नागरिक एक श्वास स्वतः मोकळा घेऊ शकत नाही, इतके अन्याय अत्याचार वाढलेले आहेत. लैंगिक विकृती त्या बुद्धमूर्तीशी, त्या बाबासाहेबांच्या मूर्तीशी, त्या रील्स पाहताना, सोशल मीडिया पाहताना आम्हाला म्हणजे अगदी अलंकारिक भाषेत सांगायचं तर आमच्या महामानवानं जेव्हा पेन उचलला तेव्हा या देशाचं संविधान लिहिलं गेलं आणि आमच्या माणसानं ज्या वेळेला शस्त्र उपसलं त्यावेळेला भीमा कोरेगाव घडलं. आज आम्ही बुद्ध स्वीकारलेला आहे म्हणून शांत आहोत, परंतु आमच्यातल्या त्या हत्यारांना आम्ही टाकून दिलेलं नाही, घरात ठेवले त्याला गंध चढलेला आहे.
आधीच नव्हतं काही, आता काहीच राहिलेलं नाही. नारायण सुर्वेंची कविता आहे, आधीचेच नव्हते काही, आता आई देखील नाही. ना नोकऱ्या, ना आरक्षण, ना काही. आताच काय नव्हतं, आता कुठं बी कोडा पाष्टीच्या घरात जाऊन तिथं सिमेंटची घरं येत होती. अनवाणी पायांना पायतान मिळून चांगली कपडे घेऊन आम्ही चार चाकीनं फिरायला लागलो होतो. एक दोन पिढ्या फक्त सुधारणा झाली या 2500 वर्षात, तरी यांच्या डोळ्यात ते खुपायला लागलेला. पुन्हा एकदा आम्हाला ती वेळ येता कामा नये. म्हणजे मी शिक्षक आहे, प्राध्यापक आहे, याचं मला पूर्ण भान आहे. पण ज्या वेळेला अगदीच सहन होत नाही तर मार किती दिवस खायचा? मार खाण्यापेक्षा आता मारायला शिकलं पाहिजे, तरच या देशात आपला टिकाव लागणार आहे. हे नाईलाजानं उद्वेगानं मला म्हणावं लागतंय. आणि म्हणून व्यवस्था परिवर्तनाचा लढा गतिमान करण्यासाठी आपण सर्वांनी SC, ST, NT, VJNT, OBC या देशातले सगळे 12 बलुतेदार, 18 पगड जाती जमाती भटकेमुक्त आपण सर्वांनी समदुःखी समविचारी एकत्र येऊया. जात निर्मूलन आणि धर्मनिरपेक्षता समाजवाद हे सर्वहारा तत्वज्ञान जे आहे ते सर्वहारा समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. दलित साहित्य ज्याला आता असंवैधानिक असा शब्दप्रयोग म्हटला जातो, त्या एका आवर्तात बहुजनांच्या चळवळी अडकलेल्या आहेत. त्या आवर्तात सापडलेल्या बहुजनांच्या चळवळी आणि साहित्य त्याची कोंडी फोडणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून आरक्षणाचा लाभार्थी वर्ग जो आहे तो सध्या गाफील आहे. माझा सगळा रोष हा आरक्षणाच्या लाभार्थी वर्गांच्यावर आहे. बाबासाहेब म्हणाले, मी हा इथपर्यंत आणलेला आहे, हा पुढे घेऊन जावा आणि पुढे नेता नाही आला तर हितच राहू द्या, किमान मला लिहू द्यायचं नाही. अशा पद्धतीनं हे सध्या सगळीकडे चालू आहे. आपल्यासमोर कितीतरी आव्हान आहे. मध्यंतरीच्या काळात आपण गांधींना खलनायक करून चळवळी केल्या. आता रेषेच्या अलीकडे एक रेषा आखून कॉम्रेड गोविंद पानसरे सांगायचे की रेषेच्या अलीकडं समाजवादी आहेत, धर्मनिरपेक्षवादी लोक आहेत, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, कष्टकरी आहेत, श्रमजीवी आहेत. डांगरे समाजवादी, शेतकरी आणि दलित कामगार हे सगळे आपण एक होऊया, त्याच्याशिवाय यांना अद्दल घडवली जाऊ शकत नाही आणि आपल्या फटाफुटी थांबवायला पाहिजे. जे जे रेषेच्या अलीकडे आहे, जो जो आपल्या जातीनं आपला तो आपला नव्हे, कारण ह्या जातीतले एका बाजूला मला भंतेजी एक भेटले होते, ते म्हणाले गायकवाड सर तुमचं वैयक्तिक होतंय थोडंसं, पण तुमचं कौतुक वाटतं म्हणाले. मी तुमच्या दोन्ही घरी आलोय, कोल्हापूरच्या सातारच्या, तुमच्या घरात देवारा नाही, तुम्ही पूर्ण आरपार आंबेडकरवादी आहात, बुद्ध विचारानं चालता, बुद्ध पद्धतीनं तुम्ही डॉक्टर आर साळुंखेच्या हस्ते दोन्ही घरांचा गृहप्रवेश केला. माझा पुतण्या प्राध्यापक आहे फिजिक्सचा, बँड लावूनच डोक्यावर स्वतःच्या गणपती घेऊन येतोय.
तफावत आहे, हे कबूल करूया. म्हणजे जातीनं आपला तो आपला नव्हे, जो विचारानं आपला आहे तो आपला आहे, असं समजून समदुःखी समविचारांची मोठ बांधूया आणि व्यवस्था परिवर्तनाला गती देऊया. एवढंच या निमित्तानं मला उद्घाटक या नात्यानं तुम्हाला सांगायचं होतं. खरं तर पे बॅक टू सोसायटी आणि आरक्षणाचा लाभार्थी वर्ग, पे बॅक टू सोसायटी म्हणजे आपण समाजाचं देणं लागतो. ही जर भूमिका आपण आपल्या मनात ठेवली तर नुसत्या भाषणाने घोषणाने हे समाज बदलणार नाही. याचा अर्थ भाषणाने घोषणा कामाचे नाही असं पण नव्हे, हेही व्हायला पाहिजे. जे येतील त्यांच्यासह, जे येणार नाही त्यांच्याशिवाय क्रांती कुणासाठी वाट बघत बसत नसते किंवा कुणाला पत्र पाठवून निमंत्रण देत बसत नसते. आपण आपल्या पद्धतीनं क्रांतीमध्ये, चळवळीमध्ये, व्यवस्था परिवर्तनाच्या लढ्यामध्ये योगदान द्यायचं असतं. आणि म्हणून आपण सर्वांनी समदुःखी समविचारांनी एकत्र येऊया. जिथं जिथं जे जे बोलता येईल, बनवा लागल्यावर चिमणी पाणी टाकत बसते चोचीतून, हे उदाहरण गोष्ट आपल्याला माहिती आहे. आपण आपल्या जीवनामध्ये ह्या युगनायकांच्या विचार संमेलनाच्या निमित्तानं आपला विचार चिमणीसारखा का असेना, जिथं व्यक्त होता येतंय तिथं बोललं पाहिजे, जिथं लिहिता येतंय तिथं लिहिलं पाहिजे, आणि जिथं अतोनात योगदान रस्त्यावरच्या देता येतंय तिथं द्यायला पाहिजे. या साताऱ्याचं भूषण असलेले, महाराष्ट्र भूषण असलेले, या देशाचं एक मार्गदर्शक व्यक्तिमत्व म्हणजे गुरुवर्य डॉक्टर आ. ह. साळुंके सर हे व्यक्तिमत्व साताऱ्यात आहे. ही इस्टेट आहे, ही संपत्ती आपल्या सगळ्यांची आहे, बहुजनांची. अशा माणसांना जपायला हवं, त्यांचा विचार पुढे घेऊन जायला पाहिजे. ही गोष्ट जी आहे ते आ. ह. साळुंके पण त्यांच्यावर पण टीका, आपण काहीच करत नाही. आणि जे करतो उभं आयुष्य चळवळीला दिलं त्याच्यावर पण आपण भाष्य करतो. कधीतरी आत्मपरीक्षण करा. म्हणजे इकडचा आपला कुसाबाहेरचा आहे, त्यानं गणपती आणलेला डोक्यावर चालतोय आणि हे आतले आहे पण बाबासाहेबांच्या विचारानं जगताय, मग ते प्रतिगामी का? जाती गाडा आणि माणसं जोडा हे अभियान आपण गतिमान करूया. माणूस माणुसकी आणि मानवतावादाचा विचार जागवूया, तरच हे युगनायक आज आपल्याकडे जर पाहत असतील, हे महापुरुष आज असते तर यांनी काय केलं असतं असा विचार करूया. त्यांनी जे केलं असतं ते ते मला काय काय करण्यासारखं आहे ते ते करण्याचा प्रयत्न करूया. जय भीम, जय भारत, जय संविधान.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.